झालेली आहे आता माझी पण तयारी. आता मैत्रिणींना फोन केला, माझी तयारी झालेली आहे, तुमचं झालं की निघा, तेव्हा मग मी पण इकडून निघते. आता माझी तयारी झाली, रुद्राची अगोदर तयारी करून दिली आणि रुद्र गेलेला आहे खाली खेळायला. मुलांचे आवाज येतात तर त्याला काही दम नाही निघणार, त्यामुळे तो गेलेला खाली. आणि आता हे बघा, याच्यामध्ये घेतलेली आहे पाण्याची बॉटल. पोरांना घेऊन जायचं म्हणजे पाणी बॉटल पाहिजे, हे पाहिजे, ते पाहिजे, त्यामुळे खायला वगैरे त्याला घातलेलं आहे आणि पाणी बॉटल घेतली. आल्यावर जेवण वगैरे रेडी करून ठेवलेलं आहे, आल्यावर जेवण पण मस्तपैकी आज त्यांना खेळवून आणायचं फ्रेंडसोबत मस्त मजा करून. तर आता नम्रता निघाली की मला फोन करेल, मग मी इथून निघेन, मग दोघीसोबत जाऊ. पुढे वर्षा भेटेल, मग एकत्रित जाऊ. आज आम्ही चालत जाणार आहे ब्रिजवरून. बघू आता पोरं कशी चालतायत. आज म्हटलं जाऊ दे, आज चालत नेऊया ह्यांना, बघू येत आहेत का. ठीक आहे, आता पुढचा व्हिडिओ तुम्ही बघा. नम्रता फायनली आलेली आहे. 10-15 मिनिटांनंतर कॉल करून करून गेट जवळ आहे, पायऱ्याच उतरते अशी करते. फायनली आलेली आहे. इकडे रेवान, रेवान बघू दिसत नाही. आता वर्षाला जाताना घ्यायचं आणि जायचं चालत चालत, लेफ्ट राईट. रेवान खुश झोपलेला की नाही दुपारी?
नाही गेलं पण झोप.
हो का? चला आता आपण घेऊ वर्षाला. ब्रिजवरून खाली चाललोय आता. तोपर्यंत रुद्राचं चालू झालंय, मम्मा गार्डन कुठे आहे, जवळ आहे का लांब आहे? हा सवयच नाही ना अजिबात चालत यायची.
मी बघितलं, मला सवय आहे.
हा कशी काय सवय आहे?
मला पण सवय.
चला आता थोडंच राहिलेलं आहे, थोडाच वेळ राहिलेला आहे. आलंय जवळ आता गार्डन, आलेलं आहे गार्डन. आता पोचलोय आम्ही जस्ट. चला चल पुढं. नम्रता येते मागून, ही लोक गेली पुढं. दे इकडं माझ्याकडं. अशी मोकाट सुटलेली आहे, तेवढ्या दिवसांनी त्यांना आणले गार्डनला, त्यामुळे पळापळ पळापळ चालू आहे त्यांची. वर्षा गेली तिकडं, तिकडून येतील खाली, त्यामुळे तिकडं एक जण लक्ष द्यायला पाहिजे, त्यामुळे तिकडे गेली ती. कोण आहे, नाव काय काय? हा हा, रुद्राचा फ्रेंड भेटलेला आहे इकडे त्याला.
नम्रता इकडे उभी आहे, वर्षा एक इकडे उभी राहते, मी एक इकडे उभी राहते. लक्ष द्यायला लागतं यांच्यावरती खूप. खूप मस्त मजा चालली आहे पोरांची. इकडे गेले तर आता पोरं वरती चढले. येणार आहे का खाली यायला तुला आता? येणार आहे का खाली यायला? तनू थांब जरा, तू ये पुढं, तू ये. हा ये ये तसंच इकडं पाय टाक आता, बाहेर पाय टाक, इकडं इकडं टाक बाहेर. हा ये बाहेर, हा ये, हा तो बाहेर घे, तो घे बाहेर पाय आता. डन, उतर खाली. बसायला तू लक्ष दे इकडं आता. बस, त्याला बसायचंय स्लाइड वर. ए थांब, बसली का? ए थांब, तिला बसू दे. ए थांब, तिला बसू दे बाळा.
होय, आपापणाने फास्ट जाते, मनानं फास्ट जात. सगळ्यांना आलं पाहिजे ना बाळा.
थांब थांब, तिला उतरू दे.
जानी होता बाजूला. मागे सर ना बाळा, दादा.
बस आता, आता उतर. आता रेवान. ए थांब, तुझं झालं का? तू निघाली का लगेच? थांब जरा, सगळ्यांना बसू दे त्याच्यावर.
हा, अगं खाली बघ ना, लागेल ना बाळा.
थांब, उतर रुद्र आता.
हळूहळू.
कशावर बसायचंय? हा थांब जरा, गर्दी कमी होऊ दे मग. <laughs> अगं, पाय निघाला ते.
आता पाय तरी पोचतोय. गेल्या वेळेला आपण आलो तर पाय पण पोचत नव्हतं.
हा ना,
वरती पोचत नव्हता.
ए तनु आहे आता.
चला ए, बाजूला तन्यू.
जाने सर.
टाक पाय.
जाणार आहे का तिथपर्यंत पाय? पण नुसता
हात दे, हात दे मला.
हळू हळू बाई.
नाही रेवान.
ए थांब रेवान, रेवान.
हो का?
इकडे त्यांना झोक्यावर बसायचंय म्हणून तिकडं थोडेसे फोटो काढले आणि थोडंसं तिकडं त्या साईडला त्यांना खेळवलं. आता इकडं त्यांना झोक्यावर बसायचंय म्हणून घेऊन आलो. थोडीशी गर्दी कमी होऊ दे म्हणून आम्ही थांबलेलो. थोडी गर्दी कमी झाली आता. आता त्यांना झोक्यावर बसायला नंबर येईल म्हणून थोडं आणलं इकडं. आता झोक्यावर बसवून घेतो त्यांना. हा फायनली बसलेलं आहे. मगाचपासून त्याला झोक्यावर बसायचं होतं. हा बोल. हा
रॉकस्टार.
रुद्र.
दे दो हात.
बरेच वर्षांनी बसले हो.
मस्त वाटतंय ना?
कसा चाललाय एन्जॉय? आम्ही एकदाच ग्राउंड मध्ये उभे आहे.
कुठं
गावाला नागपंचमीला आम्ही बसतो झाडाला बांधलेल्या झोक्याला ना. पोरं आता खेळून खेळून थकलेली आहेत. पोरांना नाश्ता आणायला चाललोय. वर्षा आहे पोरांच्या जवळ, नम्रता आणि मी चालले वडापाव घ्यायला. वडापावची पार्टी पोरांसाठी घेतले आहेत वडापाव पार्सल. आता पोरांना खायला द्यायची.
बसायचं कुठे?
तिकडे मागच्या वेळेस तिकडे बसूया, तिकडे बसूया लाईट मध्ये जरासं.
जाऊन धुळे येते का?
हा
तिथेच बसूया आपण, या कटरावर बसूया. नाही आपण आता बसलो ना त्या कटरावर बसू मग.
कुठल्या कटड्यावर बसू? हा मग तिकडेच जाऊयाचं. बोलवू. वर्षा आणि नम्रता घेऊन गेली पोरांना हात धुवायला. म्हटलं खूप खेळलेत ते, त्यामुळे हात धुवावं लागेल. हात धुवून मग त्यांना खायला द्यायला येईल.
का होणार तू?
स्वच्छ हात धुवून घ्यायचे आणि मग खायचा खाऊ. आणि हात परत आता कुठं नका लावू. नाहीये.
बॉटल.
दे एका बॉटल मधलं थोडं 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 थोडंसंच घ्यायचं. तिकडे बघा, स्कूलचे वगैरे टीचर असतील, ते पोरांना घेऊन आलेले खेळायला. त्यांचे आता सगळे खेळ खेळून झालेले आहेत, त्यामुळे त्यांची प्रार्थना वगैरे घ्यायची चालली आहे वाटतं. मगाचपासून त्यांचं प्रॅक्टिस खूप घेतलेलं आहे. पहिली जागा शोधले अथक परिश्रमानंतर. काय झालं ग बाई? अवघड आहे रेवांस.
ये इकडं ये.
रेवंत लागलं हाताला.
काय लागलं?
ये सोन्या ये.
बस तिथं, इधर ग. राणू बस खाली, खाली बसा, खाली बसा, बस तिथं.
रेवंत, अगं मला इथे कुठं करताय तुम्ही?
अरे इकडे ये.
मम्मा, रेवणने मला शर्ट काढलं.
हे आले मस्त मस्त वडापाव.
वडापाव. ए मागा सरक तनू, तनू इथं या.
पेपर नाही आणला तिच्याकडनं एक.
हं? राहू दे आता, हातात दे. ए
अरे काय ला?
हसली मला.
अरे तुला नाही असले.
तुला कुठं हसली ती?
हा.
Danger zone.
हे चला या इकडं बस.
चल इकडे बस, इकडे ये की नम्रता.
रेवान बस इथं.
तन्वीला मला
हा बस.
नम्रता तू इकडे ये.
रेवण इकडे मधीच बसतो मी. रुद्र तिकडे चल.
आता काय बाई. ए खाली बस ना,
रेवान बस कसं ना खाली.
खाली बस.
खाली बस, खाली बस ना.
काय एवढूस नाही लागलं, काहीच नाही लागलंय बघ, काहीच नाही लागलंय. ते नॅपकिन ठेवतो.
धर.
का ते कसं आणणार मी?
धर.
त्याला चटणी टाकून दे. आता तू नुसतं पावच घेतला का?
अगं वडा खा.
तो नुसता पाव. वडा देऊ?
तिला चटणी दे, रुद्राला चटणी टाकून दे.
हा तुला नाही देत, नको आहे तुला द्यायचं.
त्याला चटणी दे. हा रुद्राला चटणीचं बाहेर काढ, इथं खालीच ठेव.
हा तुला काहीच नाही टाकत.
ए ह्याच्यात बांधून दिलेले बघ पेपरमध्ये, थोडीशीच टाक.
खातो खा खा.
चटणी नको घेऊ तनु तू.
छोटीशी पार्टी झालेली आहे ना मस्त.
बास का एवढी?
बस झालं.
नको तिखट आहे. धर.
खायचं स्ट्रॉंग आहे तर खाल्ल्यावर स्ट्रॉंग होणार.
मम्मा, मला पण त्याच्या
घरी गेल्यावर भात पण खा.
मस्त आहे एकदम वडापाव. कसा आहे नम्रता?
काय?
मस्त आता झाले वडापावची पार्टी.
<laughs> झाले आता वडापाव वगैरे खाऊन, रील काढून, फोटो काढून सगळं झालेलं आहे. झालंय ना? चलो अभि पोरांना बाहेर काढायचं.
Go to home.
Yes, relax feel झालेलं आहे.
English is a very funny language.
<laughs> झाले, थोडं रिलॅक्स फील झालेलं आहे सगळ्यांना.
कुठे गेले पोरं? कुठे गेले?
आता सगळे आम्ही रिटर्न चाललेलो आहे. आता जाताना पण चालतच जायचंय.
हा, सगळे येत आहेत, चल.
हाकलून हाकलून यांना बाहेर काढलेले आहे, अजिबात बाहेर निघायला मागत नाहीत. चला आता, चला, चलो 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 चलो. चला आता आम्ही चालत चालत घरी चाललेलो आहे. आली रुद्रा, कसं वाटतंय? खुश? चला आता बाय बाय. पूर्ण आमचा गार्डन मधला व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा.
आहे तिथं वर आहे.
Bye bye.